10 वर्षापूर्वी वडिलांचे वय त्याच्या मुलाच्या वयाच्या 3 पट होते. काय म्हणणार मित्रांनो, 10 वर्षापूर्वी वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या 3 पट होते, म्हणजे मुलाचं वय 1 असेल तर वडिलाचं वय किती 3 होतं, म्हणजे ह्याची 3 पट होते. इतकं बघितलं. नंतर काय म्हणले, 10 वर्षानंतर वडिलाचे वय मुलाच्या वयाहून दुप्पट होईल. 10 वर्षानंतर बघा मित्रांनो, 10 वर्षापूर्वी वडिलाचं वय मुलाच्या वयाच्या 3 पट आहे, पण 10 वर्षानंतर म्हटलं म्हणजे या 10 वर्षापासून म्हटलेलं नाही आपल्याला, आजपासून 10 वर्षानंतर. याचा अर्थ काय होते, आजपासून 10 वर्षानंतर, आणि 10 वर्षापूर्वी म्हणजे आजपासून 10 वर्षापूर्वी. हा जो मधला जो भाग आहे आजच्या तुलनेमध्ये 10 वर्षापूर्वी आणि आजच्या तुलनेमध्ये 10 वर्षानंतर हे मान हे आहे. तर मित्रांनो काय म्हणजे 10 वर्षानंतर वडिलाचं वय हे मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल म्हणले, म्हणजे मुलाचं वय 1 असेल तर सॉरी मुलाचं वय 1 असेल तर वडिलाचं वय किती असणार आहे, 2. इथपर्यंत कळालं मित्रांनो. आपण काय केलंय, 10 वर्षापूर्वीचं गुणोत्तर आणि 10 वर्षानंतरचं गुणोत्तर दिलेलं आहे ते मांडले. तर आपल्याला काय म्हटलेलं आहे, त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर काढा म्हटलेलं आहे. आजच्या वयाचं गुणोत्तर आपण केव्हा काढू शकतो, त्यांचं आजचं वय आपल्याला माहित असेल तर आपण त्यांचं गुणोत्तर काढू शकतो. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला 10 वर्षापूर्वी आणि 10 वर्षानंतरचं वयाचं गुणोत्तर दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण गुणोत्तरानुसार आपण काय करू, गणित सोडून घेऊ. बघा मित्रांनो, वडील आजपासून 10 वर्षानंतर म्हणजे 10 वर्षापूर्वीपासून 10 वर्षानंतरचा जो कालावधी आहे तो किती अंतर पार केलेला आहे त्यांनी, 20 वर्षाचा. म्हणजे 10 वर्षापूर्वीपासून आजपर्यंत 10 वर्षे आणि आजपासून 10 वर्षानंतर म्हणजे टोटल कालावधी किती झाला, 20 वर्षे. किती, 20 वर्षे कालावधी त्यांनी कंप्लीट केलेला आहे. तेवढाच कालावधी मुलांनी देखील पार केलेला आहे, तेवढाच कालावधी काय मुलांनी देखील पार केलेला आहे. कळालं मित्रांनो. मग ह्यांच्या जो गुणोत्तरामधला फरक आहे त्या दोघांचा सारखा असला पाहिजे, कारण त्यांचा जो कालावधी आहे तो सारखा आहे, तर फरक सारखा असला पाहिजे. बघा 1 आणि 1 यांच्यामधला जो फरक आहे 0चा आहे आणि 3 आणि 2 यांच्यामधला जो फरक आहे 1चा आहे. तो हा जो फरक आहे तो सारखा झाला पाहिजे. हा फरक सारखा करण्यासाठी काय करावं लागेल, ह्या दोघांचं जे गुणोत्तर आहे याच्यामधला फरक घ्या आणि हे दोघांचं जे गुणोत्तर आहे यांच्यामधला फरक घ्या, आणि ह्या प्रकारे ह्या गुणोत्तराला गुणा आणि ह्या फरकाने या गुणोत्तराला गुणा, मग आपल्याला काय मिळेल, नवीन गुणोत्तर मिळेल. मग बघा 1 ने 3 ला गुणला 3 1 3, 1 ने 1 ला गुणला 1 1 1. आता ह्या दोन्ही ह्या गुणोत्तराला गुणा, बे दोन 4, बे एका बे, हे आपल्याला नवीन गुणोत्तर मिळाले आहे. तर जुनं गुणोत्तर आपण काय करू, कॅन्सल. तर ह्या गुणोत्तरानुसार आपल्याला गणित सोडवता येते. बघा आता बघा, इथून इथपर्यंत येण्यासाठी ह्याला जो कालावधी लागलेला आहे तो किती, 20 वर्षाचा आहे. तर याच्यामधला गुणोत्तरामधला अंतर देखील किती असला पाहिजे, सारखा असला पाहिजे. ह्या दोघांमधला अंतर 1चा आहे आणि ह्या दोघांमधला अंतर 1चा आहे. आता हा अंतर 1चा आहे गुणोत्तरामधला, हा 1चा अंतर म्हणजे इथून इथपर्यंत येण्यासाठी जो कालावधी लागलेला आहे त्याच्यामध्ये अंतर किती आहे, 20 आहे. म्हणजे 1च्या किती पट आहे, 20 पट आहे. तर आपल्याला 10 वर्षापूर्वीचं किंवा 10 वर्षानंतरचं वय काढता येते. बघा आता 10 वर्षानंतरचं काढायचं असेल तर याची देखील काय करा, 20 पट करा. आपण याच्या फरकाची 20 पट केल्यावरती आपल्याला तो कालावधी मिळालेला आहे. तर याच्या गुणोत्तराची देखील काय करा, 20 पट करा. 20 चौक 80, आणि याचे देखील 20 पट करा, 20 2 40. मग आपल्याला 10 वर्षानंतरचं वय विचारलेलं आहे का नाही, आजच्या वयाचं गुणोत्तर विचारलेलं आहे. काय आजच्या वयाचं गुणोत्तर विचारलेलं आहे. तर आजचं वय काय काढणार तुम्ही, यापेक्षा म्हणजे 10 वर्षानंतरचं काढलंय तर आज किती असेल याचं 70 वर्ष वय असेल आणि मुलाचं देखील काय आज 40 आहे तर त्याचं किती असेल 30 वर्ष वय असेल. किती 30 वर्ष हे यांचं वय झालेलं आहे. तर आपल्याला गुणोत्तर काढायचं असेल तर याला काय करायला पाहिजे, त्याचं संक्षिप्त रूप केलं पाहिजे. तर संक्षिप्त रूप करण्यासाठी काय 10 10 कटवलं तर आले किती 7 3. आता कटवता येते का नाही, हे काय याचं गुणोत्तर आहे, म्हणजे यांचं आजचं गुणोत्तर किती आहे 7:3 आहे.